मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयातील वीजतंत्री एस एल अंभोरे यांची शैक्षणिक पात्रता नसताना गेल्या अनेक वर्षांपासून वैद्यकीय विभागाचा कारभार हाती घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यासाठी वाटेल त्या तिकडमबाज्या करणं, आपल्या सहकाऱ्यांचा मानसिक छळ करणं, आपल्या सहकाऱ्यांबाबत वरिष्ठांकडे खोट्या तक्रारी करणं किंवा प्रसंगी पोलीस कारवाईच्या धमक्या देणं अशी कृष्णकृत्य करत आहेत. शोकांतिका ही आहे की अंभोरे यांच्या कृष्णकृत्यांकडे जिल्हा शल्यचिकित्सक जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात तक्रारकर्ते तत्कालीन वैद्यकीय अधिकारी वाघ यांनी वारंवार जिल्हा शल्यचिकित्सकांकडे या संदर्भात माहिती यापूर्वी वारंवार दिली आहे. तरीही जिल्हा शल्यचिकित्सक अंभोरे यांच्या या नियमबाह्य कामकाजाकडे दुर्लक्ष का करतात हे अजूनही न उलगडलेलं कोड आहे. जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी पदाचा कार्यभार सांभाळण्यासाठी वैद्यकीय क्षेत्राची शैक्षणिक पात्रता लागते. त्याशिवाय दुसऱ्या कोणत्याही शैक्षणिक पात्रतेचा व्यक्ती वैद्यकीय अधिकारी म्हणून कामच करू शकत नाही. असं असतानाही वीजतंत्री म्हणून काम करणाऱ्या एस एल अंभोरे यांच्याकडे वैद्यकीय विभागाचा कार्यभार काही महिन्यांपूर्वी अनधिकृतरित्या देण्यात आला होता. परंतु यावरून हलकल्लोळ उडाल्यानंतर मग अंभोरे यांच्याकडून हा पदभार काढून घेण्यात आला. परंतु भ्रष्टाचाराला चटावलेले अंभोरे या पदासाठी सातत्यानं आटापिटा करत राहिले. दरम्यान वैद्यकीय अधिकारी पदावर जो कोणी अधिकारी येतो त्याला सातत्यानं त्रास देण्याचं काम अंभोरे हे करतच राहिले. यापूर्वी धाड रोडवर एका वैद्यकीय अधिकाऱ्याचा संशयास्पद मृत्यू झालेला असून इतर अधिकाऱ्यांनाही नाना प्रकारे त्रास देण्यात आलाय. यापूर्वीचे आरोग्य अधिकारी वाघ यांनाही अंभोरे यांनी प्रचंड त्रास दिलाय. वाघ यांनी काही दिवस हा त्रास सहन केला, परंतु अंभोरे आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांनी वाघ यांना एवढा त्रास दिला की वाघ यांच्याकडून तो सहन करेनासा झाला. त्यानंतर वाघ यांनी जिल्हा शल्यचिकित्सांकडे आपल्याला होणाऱ्या त्रासाची माहिती दिली, परंतु वाघ यांना जिल्हा शल्यचिकित्सांकडून कोणताही दिलासा मिळाला तर नाहीच, परंतु अप्रत्यक्षरित्या अंभोरे हे आरोग्य अधिकाऱ्याच्या कामकाजात जो हस्तक्षेप करत असतानाही त्याकडेही दुर्लक्ष केलं. हे पाहून तर मग अंभोरे चांगलेच चेकाळले. त्यांनी सातत्यानं वाघ यांच्या कामकाजात हस्तक्षेप करून त्यांना प्रचंड मानसिक त्रास दिला. अनधिकृत पद्धतीने बिले आणून ती वरिष्ठांच्या सहमतीनं मंजूर करून घेण्याचं काम अवैधरित्या अंभोरे सध्याही करतायत. परस्पर पावत्या फाडून घेतल्या जातात. अशा प्रकारे हा भ्रष्टाचार अंभोरे करतायत. भ्रष्टाचार करण्यात अंभोरे इतके माहीर झाले की ते त्यांच्या रजेच्या काळात देखील जिल्हा रुग्णालयात येऊन बळजबरीने बिले मंजूर करून घेऊन जात आहेत. या संदर्भात आरोग्य अधिकारी वाघ यांचा दिलेल्या तक्रारीत आरोप आहे की अंभोरे हे इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सहमतीनं अनेक गैरप्रकार करतायत, तर दुसरीकडे ते वाघ त्यांच्यावरच विविध प्रकारचे आरोप करून त्यांना खोट्या केसेसमध्ये फसवण्याचा प्रयत्न करतायत. अंभोरे यांनी आपल्या काही चेल्या चपाट्यांना हाताशी धरून वाघ यांच्यावरच पोलीस तक्रार देऊन अ प नंबर चारशे बत्तीस दोन हजार चोवीस कलम चारशे सोळा, चारशे वीस, चारशे चौसष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर भादवीनुसार फसवणुकीचे गुन्हे दाखल केले असल्याची चर्चा जिल्हा रुग्णालय परिसरात जोरदारपणे होतीये. एकीकडे हे सर्व काही होत असताना तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत राहिले आणि हा भ्रष्टाचार होऊ दिला. जिल्हा रुग्णालयात जे विविध पातळ्यांवर भ्रष्टाचार बोकाळलेले आहेत त्यात अंभोरे यांचा भ्रष्टाचार देखील प्रमुख आहे. अंभोरे यांच्याकडे विद्यमान जिल्हा शल्यचिकित्सक सुभाष चव्हाण यांनी परत एकदा वैद्यकीय अधिकाऱ्याचा पदभार सोपवला. अंभोरे यांच्याकडे या पदासाठी पात्रता नसताना देखील चव्हाण यांनी कोणत्या नियमांच्या आधारे हा पदभार दिला हे अद्यापही कुणाला कळलेलं नाही. खरे तर चव्हाण यांना अशा प्रकारे बेकायदेशीरपणे पदभार देण्याचा अधिकार आहे का याचीही चौकशी होणं गरजेचं आहे. अंभोरे हे वैद्यकीय अधिकारी म्हणून अत्यंत मुजोरपणे आणि मस्तवालपणे सध्या कामकाज करत आहेत. भ्रष्टाचारासाठी अंभोरे आता इतके चटावले आहेत की ते आपल्याच विभागातील एका दुसऱ्या अधिकाऱ्याचा नाहक छळ करतायत. विशेष हे की याकडे जिल्हा शल्यचिकित्सक ढिम्मपणे पाहत आहेत. या स्थितीत आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहून या संदर्भात तात्काळ अंभोरे यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. जोपर्यंत अंभोरे यांच्यासारखी शकुनी भ्रष्टाचारी डोकी संपवली जात नाही आणि त्यांना कायदेशीररित्या शिक्षा होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सत्याच्या बाजूनं आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात खंबीरपणे संघर्ष करत राहील आणि जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारावर सातत्यानं आसूड ओढतच राहील. जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपयांचे झालेले विविध विभागातील भ्रष्टाचार आणि त्यातून जमवलेली संपत्ती, अपसंपदा, दोषींवर कडक कारवाई आणि भ्रष्टाचारातील करोडो रुपये शासन तिजोरीत व्याजासह जमा होत नाही हा पाठपुरावा असाच सुरू राहणार. अजून बरेच काही पुढील प्रत्येक सत्रात.
City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.